दादर म्हटलं की आठवतं ते एक भेटीगाठीचं फेमस ठिकाण, फेमस गल्ली, ती म्हणजे कबूतरखान्याची गल्ली. हे मित्रमैत्रिणींचं भेटण्याचं फिक्स ठिकाण. कॉलेजमधून जाताना कबूतरखान्यावर भेटूया असं आपण कितीदा ठरवलेलं असतं. पण आता हे ठिकाण जास्त चर्चेत आहे, कारण तिथे एक गोंधळ सुरू झालाय, तो कबुतरांचा. हो, कबूतर जे काही लोकांसाठी श्रद्धा आहेत तर काहींसाठी त्रास असा विषय झालाय. दादरचा कबूतरखाना जवळपास 90 वर्षांचा इतिहास आहे. गुजरात आणि जैन समाजासाठी हे एक श्रद्धास्थान आहे. रोज सकाळी कबुतरांसाठी दाणे घेऊन लोक इथे यायचे, पण गेल्या काही महिन्यांपासून इथे कबुतरांची संख्या एवढी वाढली की आसपासच्या लोकांना श्वसनाचे आजार होऊ लागले. त्यामुळे मुंबई उच्च न्यायालयाने आरोग्याच्या दृष्टिकोनातून कबूतरखाना बंद करण्याचे आदेश दिले. महापालिकेने ताडपत्री लावून कबुतरांना दाणे घालण्यावर बंदी घातली आणि इथेच तो वाद सुरू झाला. मुंबईतील कबूतरखान्यांवर कारवाई करण्याचे निर्देश राज्य सरकारने काही दिवसांपूर्वीच दिले होते. तसंच मुंबई उच्च न्यायालयातही या संदर्भात सुनावणी सुरू आहे. पण या संदर्भात आता पक्षीप्रेमींनी रस्त्यावर उतरून आक्षेप घेतलाय. इथल्या कबुतरांचा, त्यांच्या विष्ठेचा लोकांना त्रास होत असल्यामुळे, त्यांना श्वसनाचे आजार होत असल्यामुळे मुंबई उच्च न्यायालयाने हे कबूतरखाने बंद करण्याचे आदेश दिले. पण दादरमधील कबूतरखान्याजवळ 5 ऑगस्टला सकाळी जैन समाजातील लोक प्रचंड आक्रमक झाले. त्यानंतर पोलिसांनी आक्रमक झालेल्या जैन समाजातल्या लोकांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण यामध्ये जैन समाज आणि पोलिसांमध्ये झटापट झाली. या ठिकाणी कबूतरखाना सुरूच राहिला पाहिजे अशी मागणी जैन समाजातील लोकांनी लावून धरली. परिसरातल्या काही जैन समाजाच्या बांधवांकडून महापालिकेच्या कारवाईला विरोध करण्यात आला. यावरून जैन आणि गुजराती समाज आक्रमक झाला. त्यांच्याकडून रॅली सुद्धा काढण्यात आली. नंतर जैन समाजातील महिला या कबुतरांचे खाद्य घेऊन त्या थेट कबूतरखान्यात उतरल्या. त्यानंतर त्यांनी ताडपत्री तोडली. हा कबूतरखाना लवकरात लवकर सुरू करावा असा आक्रमक पवित्रा जैन समाजाने घेतला. या घटनेनंतर आता मुंबई महापालिकेची भूमिका समोर आली आहे. कबूतरखान्यावरील ताडपत्री महापालिका हटवणारच नाहीये. न्यायालयाने दिलेल्या नियमांचे पालन महापालिका करणार असल्याचं मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्याकडून स्पष्टपणे सांगण्यात आलंय. खरं तर कबुतरांमुळे विविध आजार होऊ शकतात. यामध्ये श्वसनाचे आजार, त्वचेचे आजार आणि पचन संस्थेशी संबंधित आजार यांचा समावेश आहे. कबुतरांच्या विष्ठेतून आणि पिसातून पसरणाऱ्या जीवाणू, विषाणू आणि बुरशीमुळे हे आजार माणसांच्या शरीरात पसरतात. कबुतरांची विष्ठा आणि पिसांमुळे अनेक नागरिकांना श्वसनाच्या व्याधी जडल्या होत्या. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर मुंबई महापालिकेने सार्वजनिक ठिकाणी कबुतरांना अन्न घालण्यावर बंदी घालण्यात आली आहे. कबुतरांच्या वाढत्या संख्येमुळे झपाट्याने आजार पसरत असल्याचं मत उच्च न्यायालयाने व्यक्त केलंय. पण हा दादरचा कबूतरखाना जिथे आजपर्यंत शांती होती, तिथे आता हा संघर्ष पाहायला मिळतोय. एकीकडे जैन समाजाचं धार्मिक स्वातंत्र्य तर दुसरीकडे सामान्य नागरिकांचं आरोग्य आणि न्यायालयाचा आदेश.
पण प्रश्न असा आहे की आज कबुतरांना खाद्य देणं ही सेवा वाटते, पण उद्या तीच घातक होऊ शकते का? एकीकडे श्रद्धा आणि दुसरीकडे आरोग्य. तुम्हाला काय वाटतं, श्रद्धा जपावी की आरोग्य वाचवावं? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच डेली अपडेटसाठी संवाद सेतूला सबस्क्राईब करायला विसरू नका.